गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी.
तिसरी पत्नी आदिशक्ती रंभाई माता मंदिर, पापनाशक कुंड तीर्थक्षेत्र धालेवाडी. खऱ्या अर्थाने खंडेरायांच्या दर्शनाची परिक्रमा ज्या ठिकाणाहून चालू होते, साक्षात खंडेराया दर सोमवती अमावस्येला सहा महिन्यांनी आपली तिसरी पत्नी म्हणजे रंभाई मातेला भेटण्यासाठी या ठिकाणी येत असतात. पवित्र कऱ्हेमध्ये कऱ्हा स्नान केल्यानंतर, कऱ्हा म्हणजे दक्षिणेतली गंगा, आणि या पवित्र कऱ्हेमध्ये स्नान केल्यानंतर खऱ्या अर्थाने ज्या मंदिरामध्ये देव भेट केली जाते, सोमवती दिवशी जवळपास पाच ते सहा लाख भाविक या ठिकाणी कऱ्हा स्नानाचा आणि रंभाई मातेच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असतात. प्रचंड गर्दीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
पाय धुतो ना, पाय धुतो नाही
बऱ्याचशा भाविक भक्तांना खंडेरायांच्या दर्शनाची परिक्रमा कुठून चालू होते याची माहिती नाही. मार्तंड विजय ग्रंथामध्ये अध्याय नंबर सत्तावीस ओळी नंबर एकशे एकवीस एकशे सत्तेचाळीस याच्यावरती खंडेराया, रंभाई माता आणि सोमवती अमावस्येविषयी संपूर्ण महिमा आपल्याला त्या ग्रंथामध्ये वाचायला गावतो.
हे इथं काढून घे, चप्पल इथं काढ. घरी आंघोळ इथं पाणी खोल नाही आहे ना जास्त.
या.
अहिगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
लाहोर भावर चढिले ज्ञानी आकला लाविला देवरायाचा सुतवर नजर आठव बुधीला कर भक्तावर नयना ऐसा वाग्या बोलला कर दासावर नयना ऐसा वाग्या बोल आनंदाचा हे बोल महाराज. शिवाने अवतार धरिला पिवळा वाघोबा झाला हाती करकंडा घेतला स्वर स्वर झाला गंगला देवदया चित्तार खेळाया लागणारीच्या पायारती मवाळू खंडराया फुलाईन माळीन देवाला हार घालती मनामध्ये मुईन गुण.
आवडीन गाती काळ्या वावरामध्ये आपला ववाळीला राजा, ववाळीला राजा ग पहिला मान पालीचा, ववाळीला राजा ग दुसरा मान जेजुरीचा. चौखंडामध्ये याच दान शोभे पठारी, येळकोट बोलतन भक्त लागिली चरणी. एकीकडं बानाई नाही एकीकडे या माळसा, भावी चरणी आलो भक्ती चरणी आलो चरणी टेकून माता. जय मल्हार शिव मल्हार जय मल्हार शिव आनंदाचा येळकोट.
तुम्ही कसा घेणे आरती? पन्नास रुपये एका मिनिटात भेटेल काढून. अशी काढा देते एका मिनिटात भेटेल काढून.
yelkot yelkot jay mallhar. Jejuri येथे डोंगरावर उभे असलेले श्री खंडोबाचे मंदिर अत्यंत सुंदर असून या मंदिराची वास्तुकला ही हेमाडपंथी स्वरूपाची आहे. खंडोबा देवाचं मूळ स्थान हे जेजुरी येथे उंच डोंगरावर कडेपठार या ठिकाणी आहे. तेथे जाण्यासाठी साधारणतः आपल्याला सातशे ते आठशे पायऱ्या हे चढून जाव्या लागतात. कडेपठार हे उंच डोंगरावर वसलेलं देवाचं मूळ स्थान आहे आणि म्हणून तिथं जाण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ जरा जास्तीचा लागतो. तर जेजूरगड येथे जाण्यासाठी आपल्याला साधारणतः दोनशे पायऱ्या चढून जाव्या लागतात.
काळ्याभोर दगडांनी हे मंदिर बांधलेलं आहे. मंदिरात खंडोबाची अश्वारूढ उभी मूर्ती आहे आणि त्यासोबतच खंडोबा महाराजांची पत्नी म्हाळसाबाई यांची देखील मूर्ती आहे. खंडोबा मंदिराचा परिसर हा भव्य असून भाविक मोठ्या आनंदानं इथं भंडारा उधळत असतात. खंडोबा महाराजांना भंडारा आणि खोबऱ्याचा मान असतो. नवविवाहित जे जोडपं असतं ते आवर्जून ह्या मंदिरावर खंडोबा महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. पायऱ्या चढत असताना वाटेतच बानुबाई म्हणजेच खंडोबाची जी दुसरी पत्नी आहे त्यांचं मंदिरही आपल्याला वाटेत लागतं. मंदिराच्या सुरुवातीला भव्य दगडी कमानी आहेत. मंदिरात प्रवेश करत असताना उत्तर दरवाजा लागत देवाचा नगारखाना आपल्याला पाहायला मिळतो. कडेपठार या गडावर जसं आपण दगडी कासव कोरलेलं पाहिलं त्या पद्धतीनं इथं मोठ्या आकाराचं पितळी धातूने मडवलेलं कासव आहे आणि ह्या परिसरात सर्वत्र भंडारा उधळल्याने हा परिसर गजबजून जातो आणि पिवळ्या रंगाने मंदिराची अजूनच शोभा वाढते. जेजुरीचा खंडोबा हा नवसाला पावतो अशी या देवाची महती असून अनेक लोक आपला नवस फेडायला इथं गर्दी करतात. खानदेशातील लोकांची संख्या देखील इथं अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. खानदेशातील बहुतेक जणांचं कुलदैवत किंवा महाराष्ट्रातील अनेक जणांचं कुलदैवत हे खंडोबा आहेत.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. शिव शंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ मांडुनी तुझा गोंधळ. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. शिव शंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ मांडुनी तुझा गोंधळ.
हे मोफत दर्शन रांग आहे इकडे. हा, कडे पठार दर्शन.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ, मांडुनी तुझा गोंधळ. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. शिवशंभूच अवतार.
वाघ्या मुरळी भांडारा उधळी, वाघ्या मुरळी भांडारा उधळी, येऊन तुझ्या दरबारी, येऊन तुझ्या दरबारी. ये सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, ये सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी.